भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमा. तर बघा, एक व्यक्ती ज्याच्या त्यागाचे कार्य चालू आहे, तो व्यक्ती कामाला गेलेला आहे आणि कामाला गेल्यानंतर अचानक खूप काम झालं, खूप काम झालं, परंतु काम आटोपलं नाही. म्हणून त्याच्या ठेकेदाराने त्याला सांगितलं, दादा रे, हे एवढं काम आटपून घे, त्यानंतर जेवायला सुरुवात करशील. टिफिन घेऊन तो व्यक्ती गेलेला आहे, त्यागाचे कार्य चालू आहे, वेगळाच त्याचा डबा ठेवलेला आहे. वेळ गेली, तेही कार्य केले आणि पोटामध्ये भुकीचे किडे आतुरतेनं त्याला खूप भूक लागलेली आहे, व्यांकुळ झालेला आहे. काम आटोपला, हात धुतले, हात धुतल्यानंतर टिफिनकडे जातो आहे, पण मित्रांनी त्या वेळेत त्या डब्याला हात लावला. त्याग, ज्याला मी त्याग म्हणतो आहे, तो त्याग म्हणजे काय? काय शिकलो आम्ही? तो त्याग तो भुकीने व्यांकुळ आहे, पोटामध्ये त्याच्या एकदम आग लागलेली आहे की आता मी जेवणार. आणि अशा वेळी त्यांनी हात धुतले आणि हात धुतल्यानंतर त्याच्या सोबत सोबत असलेला मित्र, त्या मित्रांनी त्या डब्याला हात लावलेला आहे. अशा वेळी काय करावं? आजची जर वेळ असली तर हा व्यक्ती त्याच्यावर चिडतो, पण तो काय, तो मार्गदर्शक त्या बाबांना, बाबा मार्गदर्शकांना सांगायचं की त्याही परिस्थितीत भुकेला अंकुर जरी असला तर ध्येय ठेव आणि त्याही परिस्थितीमध्ये ज्या व्यक्तीने तुझ्या डब्याला हात लावला त्याच्याकडे हा स्माईल दे आणि स्माईल दे आणि सांग त्याला, बाबा रे, माझे त्यागाचे कार्य चालू होते, तू डब्याला हात लावला, तू खाऊन घे, माझी काही धुमत नाही. बघा ती वेळ आणि आजची वेळ. डबा त्याने खाल्ला आणि खाल्ल्यानंतर तो डबा यांनी सांगितलं उलटा ठेवून दे, आणि उलटा ठेवल्यानंतर त्या रिकाम्या डब्यावर यांनी पाणी सोडलं आणि पाणी सोडल्यानंतर त्याला साफ करून घरी आला. कसा होता तो कार्य आणि आजची परिस्थिती काय आहे? हा महत्व आम्हाला याच्यासाठी कळत नाही की त्याग आम्हाला कळला नाही. मग निस्वार्थ, त्या त्यागाला जे जोडलं गेलं आहे ते निस्वार्थ आहे. बाबांनी ते सांगितलं आहे, अरे तू कितीही समोर गेला तरी काही म्हणणं नाही, परंतु स्वार्थाने समोर गेला असेल तर वेळ अशी येईल तर उंचावरून पडशील तर खाली पाणी पाडणारा कोणी मिळणार नाही. परंतु निस्वार्थाने जर वर गेला असेल तर तुला झेलणारे कितीतरी लोक खाली बसलेले असतील. तुला वाटेल की मी पडलो, आता मरणार आहे, परंतु ज्या लोकांना तू सहारा दिला होता त्यांनी झेललं. डोळे उघडून जेव्हा पाहतो तर तुझ्या समोर ज्यांना त्या काळात तू आधार दिला ते लोक तुझ्या समोर दिसतोय आणि मग तुला वाटतं मी मेलेलो नाही, जिवंत आहे. आणि अशा जिवंत माणसाला महान त्यागी बाबा जुमदेवजींनी सांगितलं, मरण्याचं वचन दे आणि जगण्याचा मार्ग घे. अरे जिवंत असलेल्या माणसाला तुम्ही पाण्यामध्ये फेकून द्या, तो डुबताना दिसेल. जो माणूस जिवंत आहे त्याला पाण्यामध्ये फेका, तो डुबताना दिसेल, परंतु मेलेल्या माणसाला पाण्यामध्ये फेका तो तरंगताना दिसेल. कसे महान त्यागी बाबा जुमदेवजी आणि कसे आम्ही. आणि त्या काळामध्ये एखादा व्यक्ती खूप मौल्यवान वस्तू घेऊन येतो, गाडी म्हणा, सायकल म्हणा, टीव्ही म्हणा, परंतु काही काळ गेल्यानंतर ती वस्तू पुराणी होते आणि ती वस्तू जेव्हा पुराणी होते तिला आम्ही भंगारवाल्याला विकतो. विकतो की नाही? मग भंगारवाला एखाद्या व्यापाऱ्याला विकतो आणि तो व्यापारी त्या कंपनीमध्ये संपर्क साधतो आणि कंपनीला विकतो. आणि त्या कंपनीमध्ये हा सगळा भंगार व्यक्ती त्या बॉयलर भट्टीमध्ये चालले जातात आणि बॉयलर भट्टीमध्ये जेव्हा चालतात तर लोहाचा पाणी होतो, लोहाचा पाणी होतो आणि त्या नालीतून तो पाणी वाहत असतो. त्या लोहाचा पाणी होतो आणि त्या नालीतून तो पाणी चालत असतो आणि त्यानंतर त्याच्यामध्ये साचे असतात, साचे. बघा, ते भंगार आम्ही ते भंगार आम्ही होतो त्या काळात. आम्हाला आमच्या समाजात कोणी ओळखत नव्हता, कोणी न्याय देत नव्हता आणि कोणी बोलवत नव्हता. परंतु ज्या दिवशी मरण्याचा वचन दिला, या साच्यामध्ये पाण्यासारखे वाहत गेलो आम्ही. आणि त्या साच्यामध्ये तो पाणी जेव्हा गरम गरम जातो आणि त्या साच्यामध्ये जो लिहिला असेल, परमात्मा लिहिला असेल, तर तिथं परमात्मा नाव तयार होतो. आणि जो तुम्ही जी आकार दिला असेल त्या आकाराचा ती वस्तू तयार होतो. आणि तो आकार आम्हाला महान त्यागी बाबा जुमदेवजींनी मरण्याचा वचन दिला आणि जगण्याचा मार्ग दिला आणि आकारामध्ये त्याचं नाव दिला परमपूज्य परमात्मा एक सेवक. आहोत का आम्ही? का नाही? त्याचं कारण काय? ज्या गावामध्ये आता इथं चुनावाचा विषय निघाला म्हणून सांगतो, ज्या गावामध्ये जर चुनाव होत असेल आणि ज्या माणसाला आम्ही चुनून देतो त्या माणसाने विचार करायला पाहिजे की या माणसाने मला विश्वासात घेतलं, विश्वास केला आणि गावाच्या प्रगती म्हणून व्हावी म्हणून मला हा पद दिला. मग त्यावेळी तो व्यक्ती त्या पदावर जेव्हा गेला तेव्हा त्या गावामध्ये काय नियम असतील, त्या गावाची वाटचाल काय असेल, गावात किती लोक दुखी आहेत, गावाला कोणत्या गोष्टीची आवश्यकता आहे आणि कोणता माणूस कोणत्या पार्टीचा आहे याच्याकडे न जाता तो व्यक्ती खरंच त्या कामाच्या त्या कामाची गरज त्या माणसाला आहे का हे तो जाणून घेऊन त्याचा जर कार्य केला तर त्या पदाचा खरंच त्यांनी फायदा घेतला, त्या पदाच्या लायकीचा तो व्यक्ती ठरला. परंतु तो व्यक्ती जर त्याच्यामध्ये काही न बघता फक्त आपला वेळ घालत असेल आणि आपल्या पुरतं कार्य करत असेल तर गेला गेला जन्म वाया, तिथून काही मिळालं नाही. म्हणून महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्या बाऱ्यात जर बोलायचं झालं तर साधन आहे हो. जे बाबांनी बोललं आहे ते होतो आणि बाबांच्या तत्व शब्द नियमाने चाललो बोललो वागलो तर आम्हाला जे पाहिजे ते मिळतं. आता दोन चार दिवसातला अनुभव सांगतोय मी. एका बाजूने धर्म, दुसऱ्या बाजूने रिश्ता, एका बाजूने धर्म, दुसऱ्या बाजूने रिश्ता आणि तिसऱ्या बाजूने कर्म. बघा काय होतो आणि याच्यामध्ये माणूस धर्मामध्ये कसा फसतो. जेव्हा धर्म समोर येतो तेव्हा धर्मामध्ये ज्या त्यागमय भावना आहे त्याच्याकडे लक्ष द्यायला लागतो. परंतु धर्मासोबतच जर एखादा रिश्ता तयार आला, एखाद्याची मयत झाली, चार लोक टकले झाले, चार लोक टकले झाल्यानंतर आम्हाला त्या चारही लोकांना दुपट्टी बांधायची आहे. त्या चार पैकी एक माणूस म्हणून आहे पण तीन कव्हरेज क्षेत्राच्या बाहेर आहे. अशा वेळेस आमच्या डोळ्याला तो दिसतो आहे. माझ्या सोबत जे घडली ती घटना, माझे साडेतेईस सेवक दोन्ही, मी त्यांना म्हटलं आपल्याला यांना एकाला आपण दुपट्टी देऊ, हे बाकीचे लोक आहेत यांना देऊ देणार नाही. नाही म्हणे, त्यांचे रिश्तेदार आहेत आणि आपले ते जावई आहेत, त्यांच्या मनात काय होईल, होईल ते होईल. नाही म्हणे, आपल्याला त्यांना ते द्यावं लागेल. मी म्हटलं नाही. नाही म्हटल्यानंतर त्यांनी जबरदस्ती केली आणि ते घेऊन गेलो आणि त्यांना खांद्यावर मांडून दिलं. फक्त खांद्यावर मांडलं आणि आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर मुलाच्या फोन आला, पप्पाजी जी गाय सत्याऐंशी हजार पाचशे रुपयाची घेतली होती ती गाय जनली, परंतु तिच्या वर लटकला. आम्ही कुठे लटकलो? रिश्त्यात. वर लटकला. त्या गायीची क्षमता होती वीस लिटर दूध द्यायची, ती गाय तीन दिवस झाले दूध देते फक्त पाच पाच लिटर. मग पत्नी तिथून आली, इवाई जेव्हा मरण पावले तेव्हा आली एक दिवस राहून घरी. म्हणजे आपल्याकडे जे हांडीमध्ये फळा वगैरे टाकतो ते सगळं मेल्यानंतर त्याच्या घराची झाडझूड करतो ना आपण, आणि झाडझूड केल्यानंतर त्या तो सगळा कचरा आणि एक फळा त्या हांडीमध्ये टाकला जातो आणि मग त्याला फेकावा लागतो. तर ती फेकते म्हणे बहीण, परंतु त्यांना बहीण नाही, मग आता कोण फेकेल? तर येईल. तर तू ते कार्य केली का? म्हणे नाही म्हटलं, पण करावं लागलं. मग धर्म कुठे गेला होता? तुला आठवण नाही आली का? ती मला काय म्हणते, हो ते तर बरोबर आहे, पण तुम्ही जेव्हा दुपट्टा बांधला तेव्हा धर्म कुठे गेला होता? बघा, या मार्गामध्ये जो सेवक आहे पदोपदी त्यांनी त्या विचार केला पाहिजे, जगला पाहिजे आणि त्या विचारानुसार चालला बोलला लागला तर परमेश्वर सदैव तुमच्या जवळ तुमची सावली बनून उभा राहतो. आणि जर आम्ही त्या तत्व शब्द नियमाकडे लक्ष दिला नाही तर परमेश्वर कार्य आपले करत असतो. म्हणून म्हणताय, ऐक सेवका तुम्हा सांगितो, ऐक सेवका तुम्हा सांगितो, एक तलाव पाण्याचा, तलाव पाण्याचा. ऐक सेवका तुम्हा सांगितो, एक सागर पाण्याचा, अजी सागर पाण्याचा. आणि त्या सागरामध्ये बघा एक झाड चंदनाचा, हो त्या सागरामध्ये बघा एक झाड चंदनाचा. आणि त्या त्या झाडाला पान फुटले बघा फक्त तीन, अजी बघा फक्त तीन. हो त्या झाडाला पान फुटले बघा फक्त तीन, बघा फक्त तीन. पहिल्या पानावर पहिल्या पानावर बसले बाबा महान त्यागी महान, पहिल्या पानावर बसले बाबा महान त्यागी महान. दुसऱ्या पानावर बसू लागली आई वाराणसीची दिले बाबाला जीवनदान, बाबाला जीवनदान. तिसऱ्या पानावर नाचू लागले भगवान बाबा हनुमान, तिसऱ्या पानावर नाचू लागले भगवान बाबा हनुमान. हे तीन पानं आहेत, पहिला पान बालपण, दुसरा पान तरुणपण आणि तिसरा पान म्हातारपण. या तीनही काळामध्ये महान त्यागी बाबा जुमदेवजी सारख्या रूपानं ती विनंती तुम्हाला काल दिली होती तीच आज आहे आणि तीच उद्याही राहील. कसे बाबा? परंतु आम्ही का बोलतो याचं कारण याचं कारण असं आहे की आम्ही चालता बोलता वाटताना मोह मायेमध्ये कोणी रडता दिसत नाही या मानव धर्मासाठी, या मानव धर्मासाठी लढाईचे जर असेल तर या श्वासामध्ये जोपर्यंत श्वास आहे कितीही मोठा माणूस आला तरी पर्याय नाही. आपल्या भगवंतावर विश्वास ठेवा आणि ज्या कार्यात तुम्ही बसलेले आहात, एक चित्त एक लक्ष एक भगवान, त्या परमेश्वराला सांगा, अरे त्यांच्यासारखे लोक तुमच्या मागे धावतील, तुम्हाला त्याच्या मागे धावण्याची गरज पडणार नाही. पण आम्ही लाचार आहोत, आम्ही लाचार आहोत. माझ्याकडे पाच लाख रुपये घेऊन एक मार्गदर्शक एका आमदाराच्या भावाला पास घेऊन आला आणि त्या मार्गदर्शकाला माहिती होतं की इथं गेल्यावर आमची दाल शिजणार नाही. विचारून घ्या, कृष्णाजी लेंडे मुक्काम मोहगाव देवी आणि त्यांच्याच भाऊ त्यांच्याच पुतण्या देवा लेंडे मुक्काम मोहगाव देवी. पैसे आणणारे राजूभाऊ कारेमोरे यांचा भाऊ बालू. त्याच्या एक वर्षाच्या आधी काय झालं होतं, आम्ही धान दिलं, तिथं घरून मोजून दिले. मोजून दिल्यानंतर आमचं घर आणि वरठी नऊ किलोमीटरचा फासला, फक्त नऊ किलोमीटर. तिथून बोऱ्या मोजून पाठवलं आणि मग इथं जेव्हा काटा झाला तेव्हा दिवाणजी होते माझ्याकडे कृष्णाजी लेंडे. आणि जेव्हा इथं जेव्हा मोजला तेव्हा दोनशे नऊ किलोची घट आली. नऊ किलोमीटर मध्ये फक्त गाडी आली आणि दोनशे नऊ किलोची घट आली. तेव्हा मला खूप वाईट वाटलं आणि वाईट वाटल्यानंतर लेंडेजीला म्हटलं म्हटलं लेंडेजी हे बरं नाही झालं, त्याच्या का करू शकतो म्हणे आपण, काहीच करू शकत नाही, कारण तो म्हणे लखपती आहे, करोडपती आहे, त्याचा आपण काही करू शकत नाही. म्हटलं भुलला तू, भुलला जरी मार्गदर्शक असतील, मी सेवक आहे आणि माझा विश्वास माझ्या भगवंतावर आहे आणि माझा भगवंत योग्य त्याला माझ्या दारावर आणल्याशिवाय राहणार नाही. कारण लखपती झाले असतील, करोडपती झाले असतील, परंतु ज्या परमेश्वराला आमच्या बाबांनी आमच्या ओंजवीत दिले तो विश्वाचा पती आहे, विश्वाचा पती आहे, विश्वाचा पती आहे. परंतु आम्ही गेला गेला जन्म वाया मोहामध्ये जातो आणि मोहामध्ये गेल्यानंतर मग विचार करतो की नाही आता काय झालं. आणि मग त्या लेंडीजीला मी म्हंटल किती लाख घेऊन आले? पाच लाख. किती वर्ष झाले हा शब्द दिला होता की या माणसाला माझ्या घरी यावं लागेल, तुम्ही सांगितलं नाही का? मला सांगितलं की तो घेणार नाही, नाही घेतलं. आणि मग म्हणे तुम्ही काहीतरी करा पण आमच्या गाडीवर बसा. नाही बसणार. मला ज्याला काही जे काही करायचंय माझा मी स्वतंत्र आहे, मला जे योग्य वाटेल ते मी करेन. आणि ते काहीतरी सांगा म्हटलं. म्हटलं घरी आल्या तर माझ्याकडून जेवढं बसते बनेल तेवढी सेवा मी करतो. चाय घेतला, चाय त्यांना दिलं आणि मग म्हणे मार्गदर्शन करा. म्हटलं तुम्ही तुम्ही करोडपती आहात आणि मी फकनपती आहे आणि मी तुम्ही जर चाहले तर माझ्या चमडीचा जुता बनवूनही वापरू शकता, माझ्या चमडीचा जुता बनवूनही वापरू शकता.
का? तर या जमान्यामध्ये जर विचार केलो आम्ही, या जमान्याचा जर विचार केलो तर पैसा हा भगवान आहे. पैसा हा भगवान आहे आणि पैशाला भगवान मानणारे नव्याण्णव पर्सेंट लोक आहेत. फक्त एक पर्सेंट लोक सुटलेले आहेत, ते फक्त त्याच्या चरणावर विश्वास ठेवतात. मग ते कुठल्याही धर्मातले असो. आमच्या परमात्मा मध्ये असे लोक आहेत, असे गृहीत धरू नका. अजूनही बाकी धर्मांमध्ये चांगले लोक आहेत. आणि म्हणून बाबांनी म्हटलं आहे, सत्य मर्यादा प्रेम कायम करने वाले, अनेक वाईट व्यसन बंद करने वाले, मानव धर्म की जय. फक्त कार्यकर्ता, मार्गदर्शक, सेवक, संचालक, सचिव, अध्यक्ष यांची जय म्हटली का? नाही. सत्य मर्यादा प्रेम कायम करने वाले, अनेक वाईट व्यसन बंद करने वाले, मानव धर्म की जय. पर बोलताना काय होतं? बोलताना काय होतं? मला भीती येते. का भीती येते? त्याच्याजवळ पद आहे, कदाचित मी त्याच्या काही बोललो का, नाव घेऊ नका, कोणाला काही बोलू नका, पण गलत जर वागत असेल तर त्याला लागेल. आपण कोणाचं नाव घेतो का? नाही. तर तो जो गलत करत असेल, त्याच्यात जर सुधारणा करायची असेल तर सुधरेल आणि त्याला अजून बिघडायची असेल तर बिघडेल. आपल्याला काही मत नाही. बाबांनी म्हटलं आहे, निर्भीडपणे आत्म्यातून निघालेला शब्द म्हणजे सत्य होय. निर्भीडपणे आत्म्यातून निघालेला शब्द म्हणजे सत्य होय. आणि एखाद्याची चापलुसी करून जर आम्ही त्याला चांगला वाट वाटावं म्हणून त्याची स्तुती करून बोलत असेल, तो सर्रास खोटं बोलणं आहे. आणि हेच कार्य आता जास्त चालत. एवढंच बोलताना माझ्या शब्दाला विराम देतो. नमस्कार.